मजा वाटते. लाल भडक झालेत सगळे. हे बघ मामाने तोडलं बघ.
वेळ कर.
बास झाले चार बास. हेडफोन काढा कानातला.
काय
झाडाला पिकलेला आहे, गोड लागते एकदम, खावा.
कोवळ्या नारळाची पार्टी चालली.
श्रीखंड आहे, मसाले भात, चपाती, त्यानंतर भाजी बनवले आणि ह्या दोन कोशिंबीर आणि चटणी बनवली. हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे.
काय पोरं कसली गेलेत ग सकाळपासून गाडी?
खाली गेलेत गावात.
हो, पण एवढा वेळ
हम्म, काय तर आणा गेलेत. हो, चिक्कू तोडायचेत, परत आंबे पण जरा घ्यायचेत, आठवण करा.
आठवण करून दिले.
आता नाही, जाताना.
रामफळ,
हम्म. रामफळ, आंबे आणि ही न्यायचे चिक्कू.
चिकू.
चिक्कू बघा किती मोठे मोठे आलेत झाडाला.
आता म्हणले आज दुपारी नारळ पाणी काढ, नारळ काढ्या खाली पाणी पिऊया सगळं नारळ पाणी.
हां, दुपारी का?
हम्म.
ओके, भरपूर आलेत नारळ.
थांबा दत्ता, बघून ये तुम्ही, बघून ये तू पोरासनी.
कोणाला करमून गेलं बरं का इथं. दोन तीन दिवस छान वाटत होतं एकदम ताईच्या इथं. थोडासाच वाढ भात. बस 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 बास, जास्त नको. चला आता जेवण करायला लागले, जेवण करून घेतो अगोदर. काय काय बनवलंय? श्रीखंड आहे, मसाले भात, चपाती, त्यानंतर भाजी बनवले आणि ह्या दोन कोशिंबीर आणि चटणी बनवली. ऐश्वर तू वर चढू नको बरं का, वर चढू नको, पडशील, तुला सवय नाही बघ. रामफळ काढायला लागले. दत्ता प्रसन्न वरती चढलेत. खाली दगड आहे ती बरं का, भीती वाटते. ऐश्वर बघ, राहू दे चढायचं. लाल भडक झालेत सगळे. हे बघ मामाने तोडलं बघ.
दरे कशाला वर आलाय तू?
हा थांब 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 थांब.
ठोका ओढून दिली.
आपण एक दोन हाताला आले तर काढ रे.
आंबा काढू का हो घेताय हो?
आंबे पण काढ एक दोन, मला चटणीला न्यायचेत.
हो खूप आहेत.
हा काढ प्रसन्न आंबे.
आणलं वेळ कर.
अरे आई आणायला लागले, डोळ्यात जायचे.
ए चिक डोळ्यात जाईल बाळा.
Thank you.
ए ये कांकी.
हा आई आणायला लागले.
मला पण चढ, मला हात लाव.
नको बाळा.
सरक सरक सरक.
घे.
कसली पिचकारी मारतय ते.
बास झाले चार, बास. वज होतंय उगाच.
तीन आहेत चार.
हा थांब,
ठीक आहे बघ.
ती मोठा एक काढतो.
ठेवून ये ऐश्वर्या तिकडं.
इकडं आहे.
आई आली काठी घेऊन. ओ बेटा थांब.
प्रसन्न.
आई तिनं रामफळ कुठं टाकलं बघ सईनं. सईनं रामफळ टाकलं तिघे.
बामा हतियार दमा नाही आहे कापत. बाहुबली झाला इथं.
लय वरती गे बरं का, लय वर आहे आम्हाला रामफळ. ते मोठं दिसतंय केवढं लाल भडक.
खायचं काढायचं तर काढलं का?
पिकलंय बहुतेक बरं का ते.
अयो, खायचं नाही काढलं.
निघलं निघलं निघलं.
येऊ का दगडावर मामा कॅच पकडायला?
हा केस करा केस.
हं, थांब.
ए टाळला ना तसं टाका टाळ.
नाही नाही.
हो.
ऐका ना, हेडफोन काढा कानातला.
काय?
ती झाडाला पिकलेला आहे, गोड लागतं एकदम. खावा ऐश्वर्या तुम्ही.
अरे आता नको बाबा.
अहो थोडंसं खावा, अण्णांना देते जरा थोडं खावा तर.
नाही नाही आता नको, कसं पोट बिघडते. नाही नाही नाही.
अरे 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 अरे.
हम्म.
कलमी आंबा नाही इथं.
काय किती काय ती सगळं
कुठला नाही हसाव द्यायचे.
मामाला दे रे जरा. ए मामाला दे जरा.
सही इकडे चल, खाऊ खायला.
गोड आहे. यम्मी यम्मी या की.
चल, आईस्क्रीम आहे तुला? आईस्क्रीम नाही द्यायचं?
भरपूर निघाले रामफळ.
नको दे त्याला एक बी काढून. बी नको, हे दे, हे दे, हे
देठ काढते की.
ह्याच्यात नाही बी.
हा दे.
धर आईस्क्रीम. दरसे गोड आहे ये.
चांगले लाल भडक आहेत, लगेच पिकतील बरं का. पिकतेत लगेच आहे ना ते. पिकल का हिरवा?
असं झाले कानाचे.
हा पिकतेत ना, भरपूर निघाले. पुण्याला पण न्या जरा, मला एवढी नको, तुम्हाला पण न्या जरा.
आपल्या माणसाला द्यायला जागा तुम्ही कशी दिली तशी.
हे मोठं पण नाही तुम्हाला, मला ह्यातलं एवढीच फक्त घेते. चार घेऊ का? ते पूर्ण लाल झालाय, ते सगळा बघितलं.
काय पडलं बघ.
नारळ पाडला.
नारळ लोक एक अलीकडे अरे भाऊ पडेल डोक्यात.
मग ते थोडा राहिलाय बघा, ते राहिलाय जरा मला. सगळा हे लाल झालंय ते बघितलं, हे सगळं बघितलं.
आलं का? हा पाणी आलं.
कोणी पळी बघितली का? ए पडेल बघा बाबा डोक्यात. ए पलीकडे
तरी पलीकडे
तिकडे जाऊन डोक्यात पडेल.
चष्मा दे द्या.
अरे बाबा थांब थांब बाबा, शिडी हल्ली आहे. एका कडेला आली थांब, हळू ये खाली.
हा ए, जाऊन तिकडं, डोक्यात पडेल लागून, डोक्यात पडेल.
से टेंगे टेंगे कर.
नाही नारळ यावं इळा घसरतंय का नाही? राजे पलीकडला का राजे बास्केट झालं तर दोन बास्केट निघाला.
अहो चिक्कू काढा म्हणते ताई जरा. ऐश्वरला वर चढायला लावायचं तर
सैला उचलते की हा? सैला उचल.
सैला दे की रे मग
पहिले थोडा बाळा तू
मागं सर.
तोडला.
ये हो गया पचास तोला ले लो.
मला आई
मला आहे.
नारळ पाणी आणि त्याच्या आतली मलाई.
बस इथंच बस, मामा पशी बस. आत्या काय करते बघू दे बघते.
शूटिंग करते. हाय, हॅलो, नमस्कार म्हण.
हम्म म्हणा
मनसाई.
तिला सुट्टी. तुला देऊ?
नको.
खा ना, खा.
मला दाखव भाऊ.
अहो ती सारखी मी आल्यापासून म्हणते बाऊ, म्हणजे ते ऑपरेशनच्या तिच्या लक्षात कसं आहे अजून? बरं झालं का बाऊ म्हणते. दाखव तुला, हे बघ दिसतंय,
दाखव.
घ्या तुम्ही घ्या.
Single line.
Single line म्हणते.
कोणी शिकवलं का तुला सिंगल?
त्याची लाईन दिसते ना ऑपरेशनची, सिंगल लाईन म्हणते. कोणी शिकवलं तुला?
हो.
मॅडमनी.
मॅडमनी
दोन ठोक्यात काढलेला आहे. कव कवळा आहे, कवळा आहे.
मॉन्ड आहे का त्यात?
आहे ना.
नाही वाटत कवळं.
ती धार पाहिजे त्या हातोड्याला, काय म्हणते ते त्याला.
फरशी बघ खाली.
तुटले ना?
बाप्पा वरडणार आहे. दोनच भाग झालं.
हो दे.
आता तुमचाच नंबर आहे. प्रसन्न तुम्ही आणि हे तुम्ही दोघं घ्या. धर पण आहे. अजून काढलं ना, अजून देतो.
थांब जरा, थांब थांब,
होय.
एनर्जी ड्रिंक सारखं वाटत.
बसून घे बसून.
हा, याला एवढं एवढंसं नारळ, पण त्यात पण खोबरं आहे. कधी मला निघायचे.
एकदम कवळ्या ह्याच्यात असणार आहे ना.
आता कवळा, आता किती कवळा काढायचा? काय
नारळात पण देशी असतं का रे?
आणू दे का पा का- काढून आणू.
कारण बाहेरचं नारळ बघा, पाणी प्यायला आपण असं कुठं जाताना घेतलं तर एवढं मोठं नारळ असतं,
ते वेगळं असतं.
वेगळं.
ते वेगळं असतं ना. मग हे देशी का?
हे आपलं घर महाराष्ट्रीयन.
बस इथं, इथं बस.
होय, कारण ही नारळ बघा ही केवढं छोटं वाटते ते,
आयो हो, तसं नाही. पुढनं बस, पुढनं इकडून इकडे ये. उठ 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 उठ.
तरी सुद्धा खोबरं निबर आहे ह्याच्यात.
आ, आ, आ.
ते एवढं मोठं असतं तरी जरा
बस बस
मग
कवळं असतं.
इथं बस बस.
तेच ना, आणि ती नारळ किती असं मोठं असते तरी कवळं असते.
नाही तिथं भाव आहे. मुंगी आहे, मुंगी मुंगी चावती.
बरोबर, एक पुढं
हम्म
हातावर लागायचं भ्या वाटतं म्हणून द्यायना तुम्हाला.
कोवळ्या नारळाची पार्टी चालली.
होय, आम्ही पाणी पिलो नारळाचं.
कोवळा नारळ होय.
हम्म, सई शूटिंग घ्यायला लागली.
परी काय चाललंय ग?
बघा काय गरज आहे का?
आहे का म्हणते.
अहो इथनं काढायला नाही का नाही मला.
काय चाललंय? कोवळ्या नारळाची पार्टी.
देत तसल्यावर अंगावाल्या पुढे बाहेर.
हम्म.
कोण कोण आहे पार्टीला?
मी
मोठा दादा, छोटा दादा, बाबा,
हम्म, हाय हॅलो म्हण. हम्म, म्हण. <laughs>
आई
हॅलो,
कॅडबरी खाऊन दात किड किडलेत.
काय म्हणते परी?
आई
मामा, आत्या, परी.
हाय हॅलो.
लकी पण
जमाना बघ बाळा. दादा
तिला काय आणलं रे उचलून?
हे नको, छोटा काढू,
जाऊ काय बाबा, शेंगायला जाऊ नको.
छोटा काढू.
आई पिशवी दे की त्याला.
तर नारळ जरा आणखी कवळं काढायला पाहिजे होता. नाही नाही बराच नारळ
तिथे तीच होती तेवढी, तशीच आहेत सगळी.
नारळ सगळं तसलं आहे असं वाटतं. बघा
राहू दे Gayatri.
गेला चिकू वाया, त्याचा उपयोगच नाही चिकूचा आता. आपटला की तिथं नाचतेच. हो
ह्याला म्हणते ती रिअल.
अरे ते ह्याचं घर आहे.
त्यात कशाला, त्याच्यात पण आपटलं तरी ते नाचतंय.
कस काय
कॅचच करायला लागतो, नाहीतर पिशवीवर.
एक तर कॅच नाही तर पिशवीत तर.
म्हणजे कठीण जागेला लागली की ही खराब.
अगं इथं कॅचर आहे की, त्याला कॅचर करायला दे की.
टाक तिकडं.
कॅचर कंड पाडला की परत नाही चान्स.
ए बाळ नको, चिक जायचा डोळ्यात.
हा गुड, ब्रिलियंट. अयो काय घुसलं आता कॅचरला, काय घुसलं?
टाक.
बेला ते.
अरे इथं दोन तीन आहेत.
अरे इकडे बघ, ती शिडी आणून झोपाळ्याला लाव आणि ती काढ.
एक एक टाक, दोन दोन टाक. ए अजून एक दे. ए माऊली टाक. मामा चिक हाताला लागलं काय नाही ना. अयो दोनच काढले. हे माऊली, ए माऊली, माऊली काय
ए बा परी लागल चाकू बा.
तुला आगाऊपणा करतो वाटतं, घरी लय त्रास देतो ना का? कशाला त्रास द्यायचा? तुला इंजेक्शन देऊ का? आण त्याचं इंजेक्शन एक,
आणू का?
मी ठेवलं एक भरून.
का हो तुम्ही कधी उठला?
बरेच दिवस झाले.
परी सांगा मारा परी परी परी.
हा देते एक मिनिट. पोरीला व्हायची सर्दी.
किती तिसरी तिसरी वेळ दिली अशी भिजायची.
सई मजा वाटते.
अहो सर्दी होईल तिला.
तिला बरं वाटतंय बरं का.
मामा परी जागा मारा.
बराच वेळ मुलांचा गोंधळ चालू होता. सगळेजण एवढे भिजले होते आणि ऐश्वरला सुद्धा इथं खरंच ताईच्या घरी खूप करमून गेलं होतं त्याला. उद्या आम्ही घरी म्हणजे खरसुंडीला जाण्यासाठी निघणार आहोत. तो सुद्धा ब्लॉग तुम्हाला पाहायला भेटेल लवकरच. आणि तुम्हाला माझ्या ताईचं निसर्गरम्य वातावरणातलं घर आवडलं का हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की कळवा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन आणि छानशा ब्लॉगमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये.